शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर विद्यार्थी विकास विभाग आयोजित पंचेचाळीसावा जिल्हास्तरीय युवा महोत्सव आज शिवराज विद्या संकुलनात पार पडला. सकाळी विविध मान्यवरांच्या शुभहस्ते शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांचे सत्कार व मनोगत पार पडली व कार्यक्रमास सुरुवात झाली. विविध ठिकाणी चौदा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लोकनृत्य, पटनाट्य, एकांकिका यांच्यासह विविध कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या कलेचे प्रदर्शन केले. जिल्ह्यातील एकूण चौऱ्याऐंशी महाविद्यालयातील जवळपास चौदाशे विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला होता. एकापेक्षा एक कलेचा आनंद गडहिंग्लजकरांना घेता आला. लोककलेचा आनंद घेण्यासाठी जिल्ह्यातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शिवराज विद्या संकुलनाने या कार्यक्रमाचे अतिशय शिस्तबद्ध आणि नेटके नियोजन केले होते. याच अनुषंगाने आजच्या आयोजनाबद्दल सविस्तर माहिती दिली ती दिग्विजय कुराडे आणि अनिल कुराडे यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून.
रंजाव रंजाव दिनाय माधी रंजाव रंजाव दिनाये रता रता फुलाय माधी रता रता फुलाये आगासे कोलाया जय दोय आगासे कोलाया जय ये रता रता फुलाय माधी रता फुलाये ये गोतेना ये गोतेना. ये गोतेना.
ಪೀಡಮಿಟ್ಟ ಜ್ಞಾನಿಂಗಲ ತೋತತ್ತೆ ಬರ್ವೇಲ ಗುನ್ನೆ ಆದಿ ಮೂಲ ಮಾಯಿರಿ ಪೋರು ಭಗವತಿ ತೋತತ್ತೆ ಕೇಲಕ ಕವಿಲೆ ಭಗವತಿ ಅಮ್ಮೆ. ತಿರುಮಲಮಿಂದೆ ಭಗವತಿ ಅಮ್ಮ ನೀಯನು ನಿಲುವ ನಿರ್ಮದಗುನ್ನೆ ಇರನಮಿಂದೆ ಭಗವತಿ ಅಮ್ಮ ನೀಯನು ನಿಲುವ ನಿರ್ಮದಗುನ್ನೆ ಪೊಲಿಗ ಪೊಲಿಗೆ ಅಮ್ಮ ಭಗವತಿ ಪೊಲಿಗ ಪೊಲಿಗ ಪೊಲಿಗೆ ಅಮ್ಮ ಭಗವತಿ ಪೊಲಿಗ ಪೊಲಿಗ ಪೊಲಿಗೆ ಅಮ್ಮ ಭಗವತಿ ಪೊಲಿಗ. ಇರುನಲಮಿಂದೆ ಭಗವತಿ ಅಮ್ಮ ನೀಯನು ನಿಲುವ ನಿರ್ಮದಗುನ್ನೆ ಇರುನಲಮಿಂದೆ ಭಗವತಿ ಅಮ್ಮ ನೀಯನು ನಿಲುವ ನಿರ್ಮದಗುನ್ನೆ ಪೊಲಿಗ ಪೊಲಿಗೆ ಅಮ್ಮ ಭಗವತಿ ಪೊಲಿ.
हे गोतेनाय हे गोतेनाय रंजाव रंजाव दिनाय मधी रंजाव रंजाव दिनाये रक्ता रक्ता फुलाय माझी रक्ता फुलाये आगासे फुलाया जय तो आगासे फुलाया जय रक्ता रक्ता फुलाय माझी रक्ता फुलाये.
अरे, संविधानात बाबासाहेबांनी लिहिलेली प्रत्येक गोष्ट जर समाजाने अंमलात आणली असती तर कोलकात्यात डॉक्टरवर बलात्कार झाला नसता आणि बेंगलोरमध्ये तुषार अतुल तुषारवरती पोटगीमुळे आत्महत्या करण्याची वेळ आली नसती.
काय हो काका, तुम्हाला वाटतं का हो समानता सगळीकडे समाजाने पूर्णपणे दिलेला आहे का? तुम्हाला काय वाटतं? चला मग पाहूया.
मी जरा बाहेर जाऊन येऊ का? बाहेर बाहेर कुठे? अगं मैत्रिणीकडे चालले. मैत्रिणीकडे? ते पण एवढ्या रात्री? अगं पण त्या आल्या.
चला हो चला, चला हो चला, चला हो चला, चला हो चला, पथनाट्य बघायला चला, पथनाट्य बघायला चला, चला काका चला, फुकटचं नाटक बघायला चला.
रवी.
सर, आपण पंचेचाळीसाव्या युवा महोत्सवाचं आयोजन करताय, काय सांगाल? तुमच्या
शिवाजी विद्यापीठाअंतर्गत पंचेचाळीसावा युवा महोत्सव आज शिवराज कॉलेज येथे दिवसभर होत आहे, संपन्न होत आहे. शिवाजी विद्यापीठाचे जे काही अभिनव प्रकल्प आहेत त्यापैकी युवा महोत्सव एक हा एक प्रकल्प आहे. याच्यामध्ये शिवाजी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील प्रत्येक महाविद्यालयातनं चांगली कलाकारांची टीम दिवसभर एका ठिकाणी कला सादर करत असते. वेगवेगळ्या प्रकारचे सोळा कला प्रकार आज दिवसभरात गडहिंग्लजमध्ये आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये असे अनेक कला प्रकार आहेत की ज्यामध्ये जे गडहिंग्लजकरांनी याच्या आधी कधी अनुभवलेलं नाही आहे. खास करून लोककला आणि लोकनृत्य हा जो कला प्रकार आहे तो आपल्यासाठी खूप चांगला आहे. त्याच्यानंतर वादविवाद स्पर्धा असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या वक्तृत्व स्पर्धा असतील, एकांकिका स्पर्धा असतील, प्रहसिका, प्रश्नमंजुषा, या वेगवेगळ्या प्रकारच्या मुलांच्या एकूण एकंदरीत कला कलागुणाला आणि इंटेलेक्च्युअल त्यांचे जे त्यांचे ज्या प्रतिभा असतात त्यांना वाव देण्यासाठी हा कला महोत्सव सा साजरा केला जातो. आणि आम्हाला आनंद आहे की ग्रामीणमध्ये शिवराज महाविद्यालयाला हा हा मान पहिल्यांदा मिळतोय. आणि याच्यानंतर जो विद्यापीठस्तरीय जो कला महोत्सव असतो मध्यवर्ती, म्हणजे तीन चार जिल्ह्यांचा, तो आणि दोन वर्षांनी आपल्याला देण्याचं विद्यापीठाने ते कबूल केलेलं आहे. त्यामुळं ह्या कलेच्या ह्या एकंदर या यांना विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून सगळ्यांनी इथं उपस्थित राहावं. उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि जवळपास रात्री आठ नऊ दहा वाजेपर्यंत देखील इथे वेगवेगळ्या प्रकारचे कलाप्रकार संपन्न होणार आहेत. सगळ्यांनी याच्यामध्ये सामील व्हावं या याची इतकी विनंती करतो.
अ, सर, आजच्या या युवा महोत्सवात किती महाविद्यालयांचा समावेश आहे? मध्यवर्ती युवा महोत्सव कधी संपन्न होईल?
आजच्या या युवा महोत्सवामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातली ब्याऐंशी महाविद्यालये या ठिकाणी अ, सहभागी झालेले आहेत आणि विशेष करून अ, या ब्याऐंशी महाविद्यालयांनी सर्व चौदा अ, प्रकारामध्ये सहभाग घेतलेला आहे. अ,